अमरावती शहरात वाहतूक विभागातर्फे रेझिंग डे निमित्त ट्रॅक्टर ट्रॉली आणि बैलगाडीला निशुल्क रिफ्लेक्टर लावण्यात आले. यावेळी वाहतूक नियम आणि रस्ता सुरक्षा कायद्याअंतर्गत मार्गदर्शन करण्यात आलं. रस्ता अपघातात दरवर्षी शेकडो नागरिकांचा अपघाती मृत्यू होतो. दोन हजार एकोणवीस मध्ये maharashtraत एकूण बारा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा अपघाती मृत्यू झाला, तर दोन हजार बावीस मध्ये चौदा हजार आठशे त्र्याऐंशी लोकांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. मानवी चुका आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यामुळं सातत्यानं राज्यात अपघातातील मृत्यूंची संख्या वाढत चालली आहे. भारतात दोन हजार बावीस मध्ये एकूण चार लाख एकसष्ट हजार तीनशे बारा अपघात झाले, ज्यात एक लाख अडुसष्ट हजार चारशे एकोणवीस लोकांचा नाहक बळी गेला आहे. मृत्यू झालेल्यांमध्ये युवकांची संख्या जास्त आहे. आयुक्तालयात दोन हजार बावीस मध्ये एकोणवीस प्राणांकित अपघातात एकशे एक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले, तर एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत शहात्तर प्राणांकित अपघातात पंच्याऐंशी नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. वाहन चालवताना चालकानं वेगावर नियंत्रण आणि वाहतूक नियमांचं काटेकोरपणे पालन केल्यास अपघात टाळता येतो. ग्रामीण भागात शेतमालाची ने आण करण्याकरिता बैलगाडी आणि ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर केला जातो. संबंधित संसाधनांना मागच्या बाजूनं टेल लॅम्प आणि रिफ्लेक्टर तसेच रेडियम नसतात, यामुळे रात्रीला अपघात होतात. हे अपघात रोखण्यासाठी पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनात वाहतूक विभाग, नेहरू युवा केंद्र संघटन तसेच विद्याभारती महाविद्यालय येथील एन सी सी आणि ए एस एस कॅडेट यांनी स्वयंसेवक म्हणून अंजनगाव बारी मार्गावर ये जा करणाऱ्या बैलगाडी आणि ट्रॅक्टर ट्रॉलीला रिफ्लेक्टर लावून वाहतूक कायद्याविषयी त्यांना माहिती दिली. यावेळी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष ठाकरे यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.